माझे गाणं आहे उघडता उघडेना पाऊस पाऊस थांबता थांबेना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया उघडता उघडेना पाऊस पाऊस थांबता थांबेना एक गाणं. उघडता उघडेना पाऊस पाऊस थांबता थांबेना, उघडता उघडेना पाऊस पाऊस थांबता थांबेना, थांबता थांबेना. कहर झाला सर्व सत्यानाश झाला, जगाचा सर्वांचा सत्यानाश झाला. तरीही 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 पावसास काही कळेना, काही काही त्या समजेना. तरीही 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 पावसास काही कळेना, काही काही त्या समजेना. उघडता उघडेना पाऊस पाऊस थांबता थांबेना, थांबता थांबेना. पडतोय तो दंदन, नाश करतोय दंदन, करतोय करतोय फन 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 तन फन तन फन. पडतोय तो दंदन, नाश करतोय दंदन, करतोय करतोय तो fun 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 तन फन तन फन तन फन तन फन. राग काढतोय मनुष्यावर दंदन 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 दंदन. पावसाळा संपला तरीही पडतोय तो दंदन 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 दंदन. काही कळेना काही सुचेना, माणसाला काही सुधरेना. काही कळेना काही सुचेना, माणसाला काही सुधरेना. उघडता उघडेना पाऊस पाऊस थांबता थांबेना, थांबता थांबेना. पिकाचा नाश झाला, मनुष्याचा नाश झाला, वस्तूचा नाश झाला. पिकाचा नाश झाला, मनुष्याचा नाश झाला, वस्तूचा नाश झाला, अनेक अनेक गोष्टीचा नाश झाला, घरादाराचा नाश झाला झाला झाला. पाऊस अकराळ विक्राळ झाला, आवरेता आवरेना आता तो आवरेता आवरेना, ऐकता ऐकेना आता तो ऐकता ऐकेना, उघडता उघडेना पाऊस पाऊस थांबता थांबेना, थांबता थांबेना. फजिती करतोय नासावर नाश करतोय, फजिती करतोय नासावर नाश करतोय, धुवा उडवतोय सत्यानाश करतोय. अद्दल अद्दल माणसाला चांगलीच अद्दल घडवतोय, अद्दल अद्दल माणसाला चांगलीच अद्दल घडवतोय. बदला बदला पूर्ण बदला घेतोय. रडू आवरेना माणसाला दुःख संकट आवरेना, रडू आवरेना माणसाला दुःख संकट आवरेना. हटेना हटेना समस्या हटेना, हटेना हटेना, समस्या हटेना, हटेना हटेना, समस्या हटेना, उघडता उघडेना, पाऊस पाऊस थांबता थांबेना, थांबता थांबेना, थांब पावसा थांब तू राजा, थांब पावसा थांब तू राजा, तू माझा राजा. पश्चाताप होतोय माणसाच भरपूर, हातात झालाय तो भरपूर, जा तू जा तुझ्या घरी जा तू राजा, जा तू जा तुझ्या घरी राजा तू राजा. विनंती तुला, हात जोडून विनंती तुला, काय करावे कसे तुला थांबवावे हे माणसास काही कळेना. काय करावे कसे तुला थांबवावे हे माणसास काही कळेना, काही कळेना, कळेना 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 कळेना, उघडता उघडेना, पाऊस पाऊस थांबता थांबेना, थांबता थांबेना, कहर झाला सर्व सत्यानाश झाला, जगाचा सर्वांचा सत्यानाश झाला, तरीही तरीही पावसास काही कळेना, काही काही त्या समजेना, तरीही तरीही पावसास काही कळेना, काही काही त्या समजेना, उघडता उघडेना, पाऊस पाऊस थांबता थांबेना, थांबता थांबेना, उघडता उघडेना, पाऊस पाऊस थांबता थांबेना, थांबता थांबेना. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.